नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
सम्राट महाडिकांची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता. महाराष्ट्र विधान परिषदेमधील रिक्त झालेल्या 5 जागांसाठी निवडणूक आयोगाकडून निवडणूक जाहीर करण्यात आले. महाराष्ट्र विधान परिषदेमधील रिक्त झालेल्या 5 जागांसाठी निवडणूक आयोगाकडून निवडणूक जाहीर करण्यात आले. SANGLI जिल्ह्यातील आमदार गोपीचंद पडळकर यांच्या जागेचाही त्यामध्ये समावेश आहे. त्यामुळे आता या जागेवर पेठचे सम्राट महाडिक यांची वर्णी लागण्याची दाट शक्यता आहे. सम्राट महाडिक यांनीही जोर लावला असून मुंबईत त्यांनी नेत्यांच्या भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली. विधान परिषदेतील 5 विद्यमान आमदार विधानसभेवर निवडून गेल्याने विधान परिषदेच्या 5 जागा रिक्त झालेत. यामध्ये भाजपाच्या 3, शिवसेना शिंदे गट 1, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट 1 अशा एकूण 5 जागा रिक्त असल्याने इच्छुकांकडून ताकदीने लॉबिंग सुरू आहे. यामध्ये पेठचे सम्राट महाडिक यांची विधान परिषदेवर वर्णी लागण्याची शक्यता आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीत शिराळा मतदारसंघातून भाजपकडून सम्राट महाडिक इच्छुक होते. 5 वर्षांपासून त्यांनी जोरदार तयारीही केली होती. त्यांना उमेदवारी मिळेल असे वाटत असतानाच अचानक सत्यजित देशमुखांना भाजपाची उमेदवारी मिळाली. वरिष्ठांच्या आदेशाने कार्यकर्त्यांची इच्छा असतानाही सम्राट महाडिकांनी पक्षासाठी थांबणे पसंत केले. केवळ ते थांबले नाहीत तर निवडणुकीत जोरदार काम करीत सत्यजित देशमुखांना निवडणूक आणण्यात मोलाचा वाटा उचललाय. तसेच ते मुख्यमंत्री फडणवीसांचे विश्वासू आहेत, त्यामुळे त्यांना विधान परिषदेवर संधी मिळण्याची शक्यता आहे. नागपूरचे प्रवीण दटके, आमशा पाडवी, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधान परिषदेचे सदस्य होते. हे सर्व 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडून आले आहेत. ते आता विधानसभेत दाखल होणार आहेत. नियमांनुसार एकावेळी एका व्यक्तीस दोन्ही सभागृहाचे सदस्य होता येत नाही. त्यामुळे 23 नोव्हेंबरपासून या सर्व आमदारांचे विधान परिषदेचे सदस्यत्व रद्द करण्यात आले. भाजपाचे गोपीचंद पडळकरांनी जत विधानसभा मतदारसंघातून बाजी मारले. भाजपचे प्रवीण दटके यांनी नागपूर मध्य विधानसभेतून निवडणूक जिंकले. शिंदे गटाचे आमशा पाडवी अक्कलकुवा मतदारसंघातून विजयी झालेत, तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांनी पाथरी विधानसभा मतदारसंघातून बाजी मारले. तसेच भाजपाचे रमेश कराड यांनी लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवले. या निवडणुकीत रमेश कराड यांनी विजय मिळवलाय. विधानसभा निवडणुकीत 6 विधान परिषद सदस्य विजयी झाल्याने आणि राज्यपाल कोट्यातील आणखी 5 जागा अद्याप रिक्त आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये आधीच विधान परिषद सदस्य होण्यासाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात एकूण 9 विधानसभा परिषद आमदार तर 1 राज्यसभा खासदार होते. निवडणुकीच्या आधी सम्राट महाडिकांना देवेंद्र फडणवीसांनी मोठी बक्षिसं देऊ असे सांगितलं होतं. त्यामुळे फडणवीस आपला शब्द पाळतील असा कार्यकर्त्यांना विश्वास वाटत आहे. त्यामुळे यंदा सम्राट महाडिक आमदार होणार असे वातावरण तयार झाले. विधानसभा सदस्यांकडून निवडण्यात येणाऱ्या या 5 जागांसाठी 27 मार्च रोजी मतदान होणार असून त्याच दिवशी संध्याकाळी निकाल जाहीर होणार आहे. Bureau report, 7 star news.